नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथील 46 कोटी 90 लाख रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेसंदर्भात सर्वपक्षीय बैठक निष्फळ. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी येथे 46 कोटी 90 लाख रुपये किमतीची महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आहे. या योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सर्व पक्षाच्या नेत्यांनी केला होता. या संदर्भात 27 जून रोजी मीटिंग आयोजित करण्यात आली होती. पाणीपुरवठा अभियंता प्रसाद पाटील यांना 11 मुद्दे विचारण्यात आले होते. सोमवार दिनांक 30 रोजी सविस्तर माहिती देण्यात येईल असे सर्वपक्षीय बैठकीमध्ये नगरपरिषदेचे मुख्याधिकारी अजय नरळे यांनी आश्वासन दिले होते. त्या अनुषंगाने आज पुन्हा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला पाणीपुरवठा अभियंता प्रसाद पाटील गैरहजर राहिल्याने त्याचा निषेध करण्यात आला. मुख्याधिकारी अजय नरळे यांना पाणीपुरवठा संदर्भात विचारण्यात आलेल्या 11 मुद्द्यांच्या प्रश्नांची उत्तरे देता आली नसल्याने शुक्रवारी 5 जुलै रोजी पुन्हा बैठक आयोजित करण्यात आली आहे. पाणीपुरवठा योजनेला आमचा विरोध नाही, परंतु वर्क ऑर्डरप्रमाणे काम झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे, असे सर्वपक्षीय नेत्यांनी मुख्याधिकाऱ्यांना सांगितले. यावेळी अण्णासाहेब शेंडुरे, दिनकरराव ससे, दौलतराव पाटील, सूरज बेडगे, अमेय जाधव, शिवाजी जाधव, राजेंद्र पाटील, अजित सुतार, राजू वाईंगडे, नितीन गायकवाड, धनाजीराव धायगुडे, संजय पाटील, बाळासाहेब रणदिवे, भरत मेथे, वैभव लायकर, अमरसिंह माने, वीरकुमार शेंडुरे, किरण पोद्दार, अरविंद मेहतर, राजू शिंदे, प्रतापराव देसाई, नितीन काकडे तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
ह्या पाणी योजनेला आमचा विरोध नाही आहे. पाणी योजना आमच्या गावकऱ्यांच्या हिताचीच आहे, याची आम्हाला जाणीव आहे. परंतु ही योजनेचं काम करत असताना याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात गैरकारभार चालू आहे आणि ही योजना अत्यंत चांगल्या पद्धतीने व्हावी, त्याच्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये, ही आमची या पाठीमागील भावना आहे. म्हणून आम्ही सर्व हुपरीकरांनी एकत्रित आवाज उठवला आहे. 46 कोटी 90 लाख या योजनेच्या कामामध्ये प्रचंड प्रमाणात अनियमितता सुरू असून या कामाच्या माध्यमातून प्रशासन आणि ठेकेदार अक्षरशः शासनाची लूट करतायत, शासनाच्या पैशाची लूट करतायत. प्रचंड कामामध्ये गैरव्यवहार चालू आहेत. त्याच्या संदर्भात आम्ही हुपरीतील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आज आवाज उठवला आहे आणि याच्यामध्ये जो काही भ्रष्टाचार चालू आहे तो भ्रष्टाचार बाहेर काढण्याचं काम आम्ही नागरिक म्हणून करणार आहोत आणि हुपरी गावची योजना अत्यंत पारदर्शकपणे आणि चांगल्या पद्धतीची दीर्घकाळ टिकणारी अशी योजना व्हावी ही भावना आम्हा हुपरीकरांची सर्वांची आहे.